बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण: अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. येवला शहरातील बाजीराव नगर येथे चोरीची घटना समोर आली असून मिळालेल्या माहितीनुसार मनोज जगन गुडेकर यांच्या निवासस्थानी मध्यरात्री सुमारे 2 वाजेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी घराचा दरवाजा कुलूप तोडून घरात प्रवेश केला. त्यावेळी कुटुंबातील सदस्य वरच्या मजल्यावर झोपलेले होते. चोरट्यांनी घरातील 13,500 रुपये रोख रक्कम लंपास केली. या परिसरातील गेल्या काही दिवसांपासून चोरीच्या घटना वाढल्या असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान डॉक्टर जोशी यांनी पोलीस प्रशासनाकडे रात्रपाळीतील गस्त पेट्रोलिंग वाढवण्याची मागणी केली असून चोरट्यांचा माग काढून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी परिसरातील रहिवासी करत आहे.
नाव मनोज जगन गुडेकर आहे. मी येवला नगरपालिकामध्ये येतो, सर्व्हिसला आहे. गेल्या जवळ 2022पासून मी इथे बांधकाम करून घराचं इथं काम करून घेतलं. खालचं वरचं दोन्ही रूम असताना आम्ही वरतीच येतो. व्यवस्थित थोडं फ्रेश वाटतं म्हणून आम्ही वरतीच झोपतो. आम्ही घरामध्ये फक्त आहे ना, माझी मिसेस, मी आणि एक मुलगी आहे. मग खाली येतं रोज रात्री येतं स्वयंपाक पाण्याच्या हिशोबाने सगळं आवरून सावरून येतं. हे वरती सर्व घेऊन आले जेवणाचे याचं. खाली व्यवस्थित कुलूप वगैरे लावेलो असताना रात्री आहे ना 2 या 3च्या आसपास एवढ्या ह्या वेळामध्ये त्यांनी आहे ना कुलपाचा कोयंडा कापून तोडून मध्ये शिरून त्यांनी आहे ना पुष्कळ आहे तर घरातलं हे सर्व सामान वगैरे आहे तर उचकून पाचकून बघितलं. वस्तू का तर काही नव्हत्याच, त्यामुळं फक्त मुद्दा माल आहे तर 13,300 रुपये होते माझे, तेवढेच घेऊन गेले बस.